वीस मार्च दोन हजार बावीस रोजी मुक्तांगण फाउंडेशनतर्फे जागतिक चिमणी दिवसाचे आयोजन करण्यात आले होते. चिमणी व इतर पक्ष्यांच्या संवर्धनासाठी गांधी बगीच्याजवळ पंधराशे पाणी पात्रांचे मोफत वाटप करण्यात आले. तसेच पक्ष्यांसंदर्भात जनजागृती करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव, डॉक्टर कालिदास थानवी, प्राध्यापक राजेश पाटील, डॉक्टर रमेश वरगट, ॲडव्होकेट हिंगणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुक्तांगणचे किशोर भुजाडे यांनी केले. मुक्तांगण फाउंडेशनने या उपक्रमाला दोन हजार चौदा पासून सुरुवात केली आहे. दिवसेंदिवस होणारी पर्यावरणाची हानी, प्रदूषण, वाढता मोबाईलचा वापर इत्यादी कारणांमुळे चिमणी व इतर पक्ष्यांवर प्रतिकूल परिणाम होऊन पक्ष्यांच्या संख्येत घट झाली आहे. हीच परिस्थिती राहिली तर चिमणी फक्त गप्पा, गाणी व कवितेतच राहतील. म्हणून ही परिस्थिती बदलण्यासाठी, लोकांमध्ये जनजागृती होण्यासाठी मुक्तांगण मोलाचे योगदान देण्याचे प्रयत्न करीत आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजेश पाटील यांनी चिमणी दिवसाचे महत्त्व सांगून मार्गदर्शन केले. यानंतर डॉक्टर कालिदास थानवी तसेच शेवटी उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आता सिमेंटच्या घरामध्ये सिमेंटचे स्लॅब असल्याच्या कारणामुळे पक्ष्यांना घरटे बनविण्यासाठी जागा मिळत नाही. पूर्वी मातीचे घरे असल्यामुळे त्यांना खोपे बनवायला जागा मिळत होती आणि आता झाडांची संख्याही खूप कमी झाली आहे. म्हणून शहरामध्ये सुद्धा दिवसेंदिवस पक्ष्यांची संख्या कमी होत चालली आहे. यामुळे आता आपण सर्वांनी पक्ष्यांबद्दल जनजागृती केली पाहिजे, असे यावेळी राजेंद्र जाधव यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुक्तांगण परिवार व उपविभागीय कार्यालयातील कर्मचारी तसेच खामगावातील पक्षीप्रेमी नागरिकांचे सहकार्य लाभले. अंजुमन हायस्कूल शाळेसमोर जितेंद्र कोयरे यांनी सुद्धा आपल्या फ्रूटच्या स्टॉलवर मॅच चिमण्यांसाठी जलपात्र वितरित करण्यात आले. पत्रकार मोहम्मद फारूक यांनी अनेक वर्षापासून आपल्या घरातील अंगणात असलेल्या झाडावर चिमण्यांसाठी जलपात्र व घरट्याची व्यवस्था केली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.